मित्रांनो, फुटव्यांच्या वाढीसाठी असंख्य प्रकारचे उपाय कोणत्याही पिकाला जास्तीत जास्त फुटवे यावेत आणि उत्पादन वाढावे यासाठी प्रत्येक शेतकरी त्यांच्या शेतामध्ये जास्तीत जास्त खताचा आणि फवारणीचा वापर करत असतात. तसेच वेगवेगळ्या प्रकारची टॉनिक देखील फवारणी करत असतात, तसेच वेगवेगळ्या खताची ड्रिचिंग देखील करत असतात. पण वेगवेगळ्या खतांची ड्रिचिंग, टॉनिक, फवारणी करून देखील आपल्याला पाहिजे तशा स्वरूपाचे फुटवे आपल्याला बघायला मिळत नाही. तर मित्रांनो, याचे मूळ कारण समजणं खूप महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, जास्तीत जास्त फुटवे कशा पद्धतीने येतील आणि फुटवे येण्याचे जर महत्त्वाचं कारण आपल्याला नाही समजलं तर आपला वेळ, पैसा आणि कष्ट या ठिकाणी वाया जातात. तर मित्रांनो, मी कल्याणी आजचा व्हिडिओ बनवण्याचा दृष्टिकोन एवढाच की प्रत्येक शेतकरी साक्षर व्हावा, प्रत्येक शेतकरीला काहीतरी चांगलं नवीन अवगत व्हावं आणि प्रत्येक शेतकऱ्याला माहिती होऊन प्रत्येक शेतकऱ्यांचे उत्पादन वाढावं आणि शेतकऱ्याला फायदा व्हावा एवढेच. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जास्तीत जास्त फुटवे वाढीसाठी आपण कशा पद्धतीने उपाययोजना करावी हे मी व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन असणार तर अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी चॅनलला पहिल्यांदा सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक देखील करायला विसरू नका. तर मित्रांनो, फुटवे चांगल्या प्रकारे वाढावे यासाठी आपण काय करायला हवे बघूया. तर मित्रांनो, झाडाला जेवढ्या प्रकारात म्हणजे फुटवे येतात तेवढ्यात मोठ्या प्रमाणामध्ये फुले लागतात आणि जेवढ्या मोठ्या प्रमाणात फुले लागले तेवढेच मोठ्या प्रमाणात फळधारणा देखील होते, म्हणजेच तेवढे उत्पादन आपले या ठिकाणी वाढते. तर मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे फुटवा येण्याची प्रमुख कारणे. तर मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं कारण ते म्हणजे पाणी व्यवस्थापन. तर मित्रांनो, पाणी खूप आहे म्हणून जास्तीत जास्त पाण्याचा वापर करणे यात पीक जास्त वाढते, पिकाला जास्त फायदा होतो असं नसतं. जेवढ्या मोठ्या प्रमाणात आपण पाण्याचं प्रमाण वाढवतो तर तेवढ्याच मोठ्या प्रमाणात झाडाच्या मुळ्या कुजायला लागतात, झाडाची वाढ जास्त पाणी दिल्यामुळे देखील थांबू शकते आणि सर्वात महत्त्वाचं कारण जास्त पाणी दिल्यामुळे बुरशीचा प्रादुर्भाव अधिक वाढतो. त्याच्यामुळे तुमच्या पिकाला जेवढे योग्य आहे तेवढेच पाण्याचे प्रमाण द्या, जेणेकरून तुमचं नुकसान न होता तुमच्या या पद्धतीचा म्हणजे फायदाच होईल. तर मित्रांनो, कधीही पाणी देणे म्हणजेच कितपत योग्य आणि कशा पद्धतीने कधीही पाणी हे आपल्याला वापसा कंडिशनमध्ये द्यायला पाहिजे. आपण जर वापसा कंडिशनमध्ये पाणी दिलं तर मुळांची वाढ चांगल्या प्रकारे होते आणि मूळ अन्नद्रव्य उचलून घ्यायला सक्षम होतात आणि अन्नपुरवठा पूर्ण झाडाला पुरवण्याचं काम मुळांद्वारे होतं. म्हणजेच काय, आपल्या झाडाला चांगल्या प्रकारे चांगल्यारीत्या म्हणजेच वाढ आणि पोषण या ठिकाणी मिळते. तसेच मित्रांनो, फुटवे न येण्याचं मुख्य कारण म्हणजेच नत्रयुक्त खतांचा वापर मोठ्या प्रमाणात करणं. म्हणजे आपण काय करतो, युरियासारखे जे काही नत्रयुक्त खत असतात याचा मोठ्या प्रमाणात वापर करतो. तर मित्रांनो, जर आपण नत्रयुक्त खत मोठ्या प्रमाणात जर पिकांना दिले तर त्याच्याने काय होते, जे काही झाडातील कांडी असतात तर कांडीमधली उंची ही अतिरिक्त जास्त वाढ होते आणि फुटव्यांची संख्या कमी होते, झाड उंच प्रमाणात वाढत जाते. त्यामुळे मित्रांनो, नत्रयुक्त खतांचा वापर आपल्याला टाळायचा आहे, म्हणजेच नत्रयुक्त खताचा वापर आपल्याला मेंटेनमध्ये ठेवायचा आहे. फुटवे न येण्याचं मुख्य कारण एक आहे अजून म्हणजेच खताची मात्रा, संतुलित मात्रा. तर मित्रांनो, योग्य मात्रा खतांची जर असेल म्हणजेच काय, आपल्या पिकाला कोणत्या अन्नद्रव्याची गरज आहे आणि आपण जे खत देत आहे त्याच्यामध्ये पिकाला आवश्यक असलेले अन्नद्रव्ये आहेत का, तेच खत आपण पिकाला दिले पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्या पिकाला त्या अन्नद्रव्याची गरज आहे का, तर खताची गरज आहे का, तर कंडिशन बघूनच कधी आपण पिकांना खत द्यायला पाहिजे. तर मित्रांनो, खताची मात्रा कमी किंवा जास्त झाली तर झाडाला चांगल्या प्रकारे पोषण हे मिळत नाही. तर मित्रांनो, त्याच्यासाठी आपल्याला स्फुरदयुक्त, नत्रयुक्त आणि पालाशयुक्त या तिन्ही खतांचं बॅलन्स करणं म्हणजेच खूप गरजेचं आहे. मेंटेनमध्ये खत देणं खूप आवश्यक आहे. तर तुम्ही जरी या तिन्ही खतांचा समावेश जर समान मात्रामध्ये जर दिला तर पिकामध्ये चांगल्या प्रकारे विकास होऊन अन्नद्रव्ये झाड हे चांगल्या प्रकारे अपटेक करत असतं. पिकाच्या गरजेनुसार जर आपण खत दिले, फुटवे वाढायला चांगल्या प्रकारे मदत होते. हा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे. आता हे झाले फुटवा न येण्याचे कारणे. आता आपल्याला या ठिकाणी बघायचे आहे की फुटवे कशामुळे वाढू शकतात. तर सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आपल्याला दोन झाडातील अंतर हे योग्य ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. जर तुम्ही अंतर हे जवळजवळ घेतलं तर त्या ठिकाणी झाडांमध्ये दाटी निर्माण होते. झाडांमध्ये दाटी निर्माण झाल्यानंतर झाडामध्ये स्पर्धा निर्माण होते आणि झाडाला फुटवे हे येत नाही, फक्त उंच उंच झाड वाढताना आपल्याला या ठिकाणी दिसते. तर झाडामध्ये दाटी झालेली असेल तर लहान अवस्थेत असताना तुम्हाला झाडांमध्ये विरळणी करणं खूप गरजेचं आहे. तर तुम्ही दोन झाडांमध्ये जर विरळणी केली तर नक्कीच फुटवे चांगल्या प्रकारे वाढायला मदत होते. आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे या ठिकाणी पिकाची उंची मोठ्या प्रमाणात असेल तर त्या ठिकाणी आपल्याला फुटवे वाढीसाठी काय उपाययोजना करायची आहे. तर मित्रांनो, ज्या ठिकाणी पिकाची वाढ जर काही म्हणजेच अतिरिक्त झालेली असेल, म्हणजे एक्स्ट्राची वाढ झालेली असेल तर त्या ठिकाणी आपल्याला शेंडा हा एल आकारामध्ये सुतळीने बांधणी करायचा. यामुळे काय होईल तर जास्तीत जास्त फुटवे वाढायला मदत होईल. म्हणजे जे काही उंची वाढण्याची स्थिती असते ती कमी होते आणि जास्तीत जास्त ब्रँचेस झाड काढण्यास मदत करते. तर मित्रांनो, तुम्ही जेवढ्या प्रकारे जास्तीत जास्त मोठ्या स्वरूपात अंतर घेतलं तेवढे जास्तीत जास्त स्वरूपात ब्रँचेस बघायला मिळतील. तर मला जर वाटतं तर कुठेतरी टॉनिक स्टिम्युलंट किंवा जास्ती प्रमाणात खतांचा वापर, हाय पॉवरचे औषधी वापरल्यामुळे जर फुटव्यांची वाढ होते, तुम्हाला जर असं वाटत असेल तर हे खूप चुकीचं आहे. याच्यामुळे फुटव्यांची वाढ होत नाही. त्यासाठी झाडाला त्याच्या पोझिशननुसार खताची मात्रा, त्याच्या कंडिशननुसार फवारणी आणि व्यवस्थित पाणी व्यवस्थापन आणि त्याच्यावर उपाययोजना तसेच झाडाची योग्य ते नियोजन तसेच योग्य अंतर घेणे खूप महत्त्वाचे आहे. तर मित्रांनो, जर तुम्ही या गोष्टी फॉलो केल्या तर नक्कीच तुम्हाला चांगल्या प्रकारे फुटव्यांची वाढ ही झालेली दिसेल. मित्रांनो, अमृत पॅटर्न अशा पद्धतीचंच रेकमेंड करतं. तर मित्रांनो, तुम्हाला जर जास्तीत जास्त फुटवे यावेत अशी वाटत असेल किंवा फुलधारणा व्हावी, फळधारणा व्हावी आणि उत्पादन वाढावं तर मित्रांनो, रेकॉर्ड ब्रेक उत्पादन मिळवण्यासाठी प्ले स्टोअरला जाऊन अमृत पॅटर्न ॲप डाउनलोड करा. लाखो शेतकरी अमृत पॅटर्न फॉलो करून रेकॉर्ड ब्रेक उत्पादन मिळवत आहे, तेही कमी खर्चात. तर मित्रांनो, इन्स्टा असेल, फेसबुक असेल किंवा यूट्यूब असेल, अमृत पॅटर्न सर्च करा आणि रेकॉर्ड ब्रेक उत्पादन घेतलेल्या शेतकऱ्यांचे तुम्ही फीडबॅक बघू शकता. तर नक्कीच अमृत पॅटर्न ॲप फॉलो करायला विसरू नका. मित्रांनो, खूप मोलाची माहिती मी तुमच्यासाठी घेऊन आलेली होती. तर माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्कीच करा आणि अशाच महत्त्वाच्या माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच महत्त्वाच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये.